नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चहा नाश्ता झाला आहे, आम्ही अजून तळेगावमध्येच आहोत. <laughs> तर आता चहा नाश्ता झालाय सगळ्यांचा आणि अं, आंघोळ्या नाही झाल्या अजून पोरांच्या. का नाही केल्या रे?
आणि इथं परत गोला आलेला आहे.
असंच करायचे ना आता.
करायचे.
रोजच्या सारखा गोला परत आला इथं.
आणि गोल्या आलाय परत इथं. गोल्या काय म्हणतो, जेवला का? काय खाल्लं रे?
फ्लावर.
फ्लावरची भाजी खाल्ली. बर, तर आमची स्वयंपाकाची तयारी झाली आहे. निम्मी अर्धी केलाय, अर्धा राहिलाय. चपात्या झाल्या, भाजी बनवायची आहे. भाजी, हा भाजी काय असणार आहे आराध्या आज?
स्पेशल आहे आज खायला. पनीर.
पनीर मसाला, त्याच्यासोबत चपाती आणि जिरा राईस.
त्याच्यासोबत काय? जिरा राईस. जिरा राईस बघायचा आहे का तुम्हाला?
हा, तर जिरा राईसची रेसिपी दाखवतात आणि पनीरची, ताईंच्या हातचं पनीर आहे आज. <laughs> हा, तर चला बघूया.
माझं फेवरेट.
हर्षदा काय म्हणतीस?
काय नाही.
काय नाही. तर आता पनीरचं इथं अर्धी तयारी झालेली आहे. तर हे बघा, सध्या जिरा राईस चाललाय. तर जिरा राईस काय काय टाकलं तुम्ही?
तेल आणि जिऱ्याची फोडणी.
तेल आणि जिऱ्याची फोडणी दिली आहे. इथं मस्त इंद्रायणी तांदूळ आहे, छान सुवास येतो त्याचा मस्त इंद्रायणीचा. आम्ही पण नेत असतो तेच. तर ते टाकायचे. आणि इथं मसाला बनवून ठेवलाय आम्ही. पाच सहा कांदे घेतले मोठाले आहे ना, पाच सहा कांदे, दोन टोमॅटो, काजू, अद्रक, लसूण हे सगळं छान असं परतून घेतलंय त्या तेलामध्ये. आणि आता त्याची प्युरी बनवून घ्यायची. इथं पनीर आणलंय, हे बघा इथं पनीर आणि आपले काही खडे मसाले असणार आहेत आहे ना.
हा, गरम मसाला थोडासा आणि फोडणीला खडे मसाले.
हा हा फोडणीसाठी खडा मसाला आणि आपला गरम मसाला त्या टाकायला. आणि काळं तिखट असतं ना, तुम्ही कोणतं टाकता तिखट?
नाही, लाल तिखट टाकायचं आणि गरम मसाला टाकायचा.
हा अच्छा, ज्याची त्याची पद्धत असती. आज त्यांच्या हातची प पद्धत बघू आपण. <laughs> माझ्या हातची तुम्ही बघितली एकदा, हा तर त्यांच्या हातचं बघूया. पनीर वगैरे बनवतात. तरी तर धुवून टाकले तांदूळ छान. आणि इंद्रायणी तांदळाला पाणी थोडंच लागतं आहे ना.
हम्म. हे ऑलरेडी तिखट असतं ना, आणि जिरा राईस करायचं म्हटलं जरा कमीच टाकायचं थोडंसं.
हा, ते चिकट असतो. हा, मीठ, जिऱ्याची फोडणी जास्त जिरे असतात जिरा राईस.
आणि नंतर आहे ना, पाणी आटत आटायला तूप टाकायचं थोडं.
हां हा, तूप टाका. मी पण टाकत असते भातात तूप.
तूप टाकलं ना एकदम छान लागतो खाताना.
हम्म हा, तुपाचा छान सुगंध येतो.
आणि जिरा हे इंद्रायणी ना, इंद्रायणीला तूप टाकलं ना खूपच सुंदर लागतो इंद्रायणी.
हा, आणि त्याचा असा एकदम असा सुगंधच दरवळतो घरात.
हो हो, लगेच वेगळाच.
<laughs> लय मस्त लागतो, मला पण आवडतो तो.
हो,
नुसता खायला आवडतो मला.
दुसऱ्या वेळेस अरे तूप, दूध आणि इंद्रायणी लय भारी भात लागतो हा.
हा, दूध भात आणि खीर पण छान होती त्याची.
लय भारी, खीर पण छान होते.
हा, खीर मस्त होती.
खूप छान आहे म्हणजे इंद्रायणी.
हा
आम्हाला इंद्रायणी आम्ही भातच खात नाही.
त्यांचा इंद्रायणीचा असतो. आमचे दोन असतात, एक वाडा कोलम.
कशाला तू कोलम कशाला म्हणजे काय वापरतात?
सुट्टा भात व्हायला, आदूला सुट्टा आवडतो ना.
इंद्रायणीचा पण होतो कमी टाकल्यावर पाणी.
असं का? इंद्रायणी पण आता थोडेच आहेत ना आमच्याकडं.
आता घेऊ ना आपण दोन कट्टे.
हा, तर थोडाच राहिलाय, त्या मागच्या वेळेस तुम्ही दिलं तर तेवढा त्यातला थोडा राहिलाय आता. मग कधी तो कधी हा बनवत असते.
पण ना इंद्र आम्हाला इंद्रायणी असला तरच पोट भरतं ना, आम्ही खातच नाही तांदूळ.
हा, पोरींला इंद्रायणीच लागतो.
त्यांना इंद्रायणीच आवडतं.
इथं चपात्या झाल्यात बनवून आमच्या, टोपल्यात ठेवल्या.
खूप बनवलेत आज हा.
आज खूप येतात.
पब्लिक खूप आहे आमच्याकडे आज जेवायला.
आणि पोरं काय करते, थोडंसं खाल्लं का परत थोड्या वेळाने म्हणते.
हा,
बारकाले आमची <laughs> मोठाले,
त्यामुळे आम्हाला सारखं सारखं चपाती करायला कंटाळा येतो.
म्हणून जास्त चपात्या बनवल्यात. खा दिवसभर पनीर मसाला आणि चपाती आणि जिरा राईस, बटर, हा बटर पनीर करायचं वरून.
बटर पनीर आहे. बटर पण टाकणार आहेत ना वरतून.
हा, म्हणजे क्रीमी टेक्स्चर येईन. बटर आणि काजू हे दोन असले का छान अशा भाज्या हॉटेलसारख्या होत्यात. कसुरी मेथी पण टाकत असते मी, पण तुम्ही तुम्ही नाही टाकत वाटतंय ना, तुम्हाला नाही आवडत.
पण ते कडू लागते आम्हाला, आम्ही नाही टाकत.
हा, आम्हाला आवडती कसुरी मेथी.
आम्हाला मेथी प्रकारची कुठलीच भाजी आवडत नाही.
नाही ना, <laughs> त्यांना नाही आवडत, पोरी खात नाही तर.
मेथीने कडू लागते ना. ज्याची त्याची चॉईस आहे खाण्याची, असं नाही काय ज्याला आवडतं त्यांनी खायचं.
हा, ज्याला त्याला आवडतं. हो, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत, वेगवेगळी चॉईस असती,
ज्याची त्याची हा.
तसं ज्याचं त्याचं. तर चला आता ग्रेव्ही झालं की मग मी तुम्हाला फोडणी टाकताना दाखवते परत एकदा. बोल ना काहीतरी.
गोलू महाराज की
जय.
आजचे गोलू महाराज का जय
बाहेर आहे वल्लीवर बघ. मग आराध्या खराब झालाय, जाऊ दे आता, आंघोळ करायची ना.
माझा अवतार खराब झाला.
अय पारशांना तुम्हाला नाही करायची का?
हा बिचारा आंघोळ करून आलाय.
कधी करायची? गोल्या बघा तयार होऊन जेवण करून आलाय, मस्त चपाती आणि फ्लावरची भाजी आहे ना रे.
आमचं अजून जेवण व्हायचं.
आणि आमचं जेवण व्हायचंय अजून, आमचं चालू आहे स्वयंपाक. आराध्याला खूप सारं पनीर खायचं आहे ना. आराध्या म्हणली खूप पनीर टाक त्याच्यात, खूप पनीर. तुला पनीर जास्त आवडतं होय?
हा,
आदूला नाही आवडत. आदू नुसता रस्सा खाती आणि पोळी देती ठेवती साईडला, अशा अशा काढी ती.
मला पनीर आवडत सगळ्यात जास्त. मी भाजी नाही खात जास्त, डायरेक्ट पनीरच खाते त्याच्यातून.
हा ना, ती नुसता रस्सा घेते एवढा एवढा. गोल्या तुला आवडतं का? आवडतं? गोल्याला बी आवडतं. तुला काय काय आवडतं सांग बरं.
पावभाजी, सगळ्या भाजी, सगळ्या भाजी.
इकडची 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 ना, याच्यात ही याच्यात बघ.
काय
सांगतो, हॉटेलला गेल्यावर काय खात असतो?
सगळं खाता.
सगळं खातो का? पहिलं काय खातो?
पहिलं
व्हेज क्रिस्पी किती खातो?
हा दोन प्लेट.
वाव मस्त. आणि मसाला पापड?
एक प्लेट.
ओके. भाजी कोणती आवडते तुला?
भाजी काजूची आणि पनीरची.
हा, आणि तुझे ते दोन दात कुठे गेले वरचे?
हा, उंदराने खाऊन टाकले.
वरचे दोन दात कुठे गेले?
उंदराने खाल्ले.
हा,
उंदराने खाल्ले, गेला तो त्याच्या घरी गणपती सोबत.
अयो, गणपती बाप्पाच्या वाहनाने घेऊन गेले काय?
हा.
अरे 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 अरे, आता कधी येते? पुढच्या वर्षीच गणपती बाप्पा सोबत.
हा.
<laughs> गोल्याचे दात पुढच्या वर्षी येते गणपती बाप्पा सोबत. आता तोपर्यंत गोल्या बुड्ढा हो गया है ना, बुड्ढा हो गया.
गणपती बाप्पा गेले.
टिक्का बिक्का मस्त लावतो रे. कोणी लावलाय तो? तू लावला? छान लावलाय.
तुझे पप्पा लावते, मी पाहिलेलं.
हा हा काय?
माझ लावलं.
बर. मग अजून
काय नाही.
बोल ना मग. लाजतोस राव नुसता. हा,
व्हिडिओ बंद असलो कसा कसं बोलतो.
नुसता हसतो. हा तेच ना, व्हिडिओ चालू झालो लाजतो. मग रात्री नाचला का नाही?
नाचलं. आधी काहीच नाही नाचलं, नंतर इथं आलो गाडी.
होय, नाचला?
मला म्हणतो चल चल नाचायला चल, मी लय दमले.
पाय दुखत आहेत का मग नाचून नाचून? दुखत आहे.
शाळेत नाही गेलो म्हणून.
आता शाळेला सुट्टी घेतली जोपर्यंत गणपती बाप्पा उठत नाही तोपर्यंत. आराध्यानी पण
तो तरी गेलता दोन तीन दिवस मध्ये, मी तर तोंडच नाही पाहिलं माझ्या युनिफॉर्मचं.
युनिफॉर्मचं तोंडच नाही पाहिलं. मग आता उद्या परवा सुट्टी आहे ना, तेव्हा बघायचं तोंड. ओके, बरं चला आपला भात बघू, नाही तर जळण तिकडं. राईस भाजीचं टाकायचंय ना, ग्रेव्ही टाक कर.
पनीर दाखवलं का का?
हो, तरी तर आम्ही पनीरचे छान फोड्या करून घेतल्यात मोठ्या मोठ्या.
एवढं पनीर, वाव.
हो, तू म्हणली ना मोठ्याल्या मोठ्याले कर, अशा लांब लांब. हम्म केल्या तशा. भात पण आलाय आपला शिजत. भाताचा सुगंध भारी सुटलाय.
जिरा राईस.
तर पनीरच्या फोडी आणि याच्यामध्ये ग्रेव्ही बनवून घेतली, जे आपण टोमॅटो कांदा वगैरे होतं ना, हा त्याची ग्रेव्ही बनवून घेतली आहे.
ब ब ब त्यात पाणी टाकायचं, पनीर टाकायचं, झाली भाजी.
इथं मसाले आहेत, मसाले टाकायचे सगळे खडे मसाले आणि हे सगळे टाकायचे. कसं आवडतं तुला? खा ना मग घे. तर इथं तेल ठेवलं इकडे, ज्याकडे आम्ही परतलं कांदा आणि ते त्याच्यातच ठेवलं. आणि इथं अख्खे खडे मसाले घेतलेत, गरम मसाले, सात वेलची आणि पाच सहा लवंगा, चार पाच काळी मिरी आणि ही दालचिनी, असा खडा मसाला घेतलाय. ते तेलात परतायचा आहे ना.
हम्म, टाकायचं आता फोडणी डायरेक्ट.
हा, आता फोडणी टाकायची डायरेक्ट. हे बघा तेलामध्ये. आणि हे आपलं वाटण केलेलं ते त्याच्यात टाकायचं, छान परतून घ्यायचं कमी गॅसवर. कमी गॅस कसं परतवता तुम्ही? तुमचं कसं असतं? तुमचा गॅस जरा स्लो आहे.
असं टाकायचं स्लो आहे. फुल गॅसवरच.
झालं तर राहायचं म्हणजे खाली लागत नाही.
हा.
काजू असतात ना त्याच्यामध्ये, मग लागतात ते खाली.
हा. हा, त्याला हलवत राहावं लागतं, नाही तर मग ते चिटकतं खाली.
हम्म. हम्म. आता हे टाकलं ना मसाला, आता लाल तिखट आणि गरम मसाला टाकायचा म्हणजे जळत नाही ते ना लाल तिखट आणि गरम मसाला.
हम्म. हम्म. तर हे बघा, तुमचे गॅस लो आहेत, आमचे पाईपचे गॅस आहेत ना, ते लई फास्ट पळत येते ना आता तवर पुढच्या वर्षीपर्यंत.
आमचे पाईप टाकलेत पण कधी येते कधी नाही. तो गरम मसाला,
हे गरम मसाला,
हे लाल तिखट,
हे आपलं अं, हा तिखटवाली आहे ना, काश्मीरीवाली का?
लाल मिरची पावडर अशी याची नाही, मिडियम कलर कलरवाले, थोडीशी हळदी आणि नमक.
हा, काश्मीरी लाल मिर्च, हळदी, नमक चवीनुसार.
नमक हो, नमक ना शक्यतो मसाल्यामध्येच टाकायचं म्हणजे ना मसाला चांगला परततो आणि टेस्ट पण व्यवस्थित येते.
नमक हा मसाल्याला, हा मसाल्याला लागतं बी ते व्यवस्थित.
हा, आणि अंदाज म्हणजे ज्याचा त्याचा अंदाज. हम्म, नमकचा.
हा, नमक आपला अंदाजानुसार ज्याला जसं लागतं.
हम्म.
इथं पनीरच्या फोडी आता करून घेतलेल्या.
हम्म. आणि परतून झाला ना मसाला, पाणी टाकून नमक टाकायचं त्याला.
हा, एक थोडंसं उकळ आले का, उकळी आले.
हम्म. चांगलं तेल सुटूस तोपर्यंत परतून घ्यायचं. हा,
आता याला चांगलं परतून घ्यायचं चार मिनिट पाच मिनिट तरी व्यवस्थित. जास्त ना.
जास्त जास्त लागते, कारण हे पूर्ण परतलं ना आपोआप तेल सुटतं, आपोआप तेल सुटतं त्याचं.
हा, तेल सुटत ना. हा, ते हॉटेलच्या भाजीवानी होतं मग बराबर.
हा, नंतर ग्रेव्ही टेस्टी लागते.
तर चला तुम्हाला परतलं का दाखवते मी चांगलं छान एकदा. तर हे बघा आता छान तेल सुटलंय, हलवा बरं याला. हे बघा.
हॅलो हॅलो, तेल नाही दिसणार ना, मिक्स होईल मग. आणि तेल सुटतं असं लाल लाल होऊ देता बघा, असा कलर चेंज होतो लगेच मसाल्याचा.
हम्म. हा,
बघा ते बघा तेल कसं सुटायला लागलं बघा.
हे बघा किती, हा हे बघा साईडने इथून दिसतंय ना, छान तेल सुटलंय बघ.
हम्म. शक्यतो ना पूर्ण मसाल्याचा कलर चेंज होतो जर चांगला परतला ना आणि भाजी टेस्ट बघा कसा आपण हा बघ हे असा होता बघा ना मिक्सरला तो दाखवायला नाहीये पण हे धड दाखवा, असं दाखवा ना.
हा, अगोदर कसा असं जरा लाल होता, आता असं हा मिक्सर भांड
हा बघ हा असा कलर होता आणि आता हा असा कलर झालाय.
आणि असं झालं एकदम हॉटेल टाईप झालंय.
हा हा हो.
हा, हे का नाही. आता त्याच्यात पाणी वगैरे टाकायचं.
हा, पाणी टाका आणि नंतर थोडंसं हे झालं ना घे पाणी, त्याच्यामध्ये पनीर सोडायचं.
हा, पाणी फिल्टरचं पाणी.
हा केलं ना, व्हेरी गुड. आता केलं एवढ्यात?
हा, बंद करून द्यायचं. मग ते आता चालू केलं तुम्ही.
अच्छा, आंघोळ करायची ना तुला अजून?
हा,
हा ठीक आहे, ठीक आहे. मला वाटलं का आंघोळ होतोपर्यंत चालू.
ग्रेव्ही घट्टच ठेवायची याची.
हो घट्टच ठेवा, पाणी सुटतं नंतर म्हणजे ते ते होतं सगळं.
हा, आणि पनीरच्या त्याच्या भाज्या जरा अशा घट्टच चांगल्या वाटतात, आहे का नाही.
हम्म.
हे बघा असं पाणी टाकलंय.
अरे हे धुवून घ्यायचं राहिलं, असंच घे बरं.
हा, थांबा, याच्यात घेते मग त्याच्यात टाकता येईल.
हे धुवून.
अ टॉवेल हा देते मी, जा. हं. झाकण लावून हे करा असं, मग ते सगळं निघल. वाया काय घालायचं ते. हा, करा आंघोळ्या, कपडे टाकले. हे बघा आता ग्रेव्ही.
शक्यतो घट्टच ठेवायची भाजी, नंतर पाणी सुकलं की पाणी नाही लागत.
हम्म. हम्म. आ आम्ही किती सहा मेंबर आहेत आता.
चार मुलं आपण दोघी, सहाला खूप झाली ती.
हा तेच ना. हा
आणि पनीर पण पडणार आहे ना अजून, ग्रेव्ही जरा थोडी घट्टच आहे अजून, अजून पाणी पण टाकलं तर चालेल जेव्हा.
पनीर पडन आणि अजून थोडी थोडी ती शिजन ना अजून, आहे का नाही?
हो, आणि पनीर पडल्यावर ते आणखीन घट्ट होईल ना. मला असं वाटतं एवढं टाकू का?
हा पनीर पण हा टाका, शिजणारच आहे ना ते थोडंसं.
हम्म.
हे थोडं नीट नाही ते हे केलं तुम्ही.
सोडू का पनीर त्याच्यामध्ये?
हा सोडा, धरा याच्यात, याच्यात धरा थोडं.
म्हणजे थोडंसं हे होईल ना. धुतलंय का?
हा धुवून घेतलंय. कड्याचं नीट हे करून घ्या ना.
धुतलंय ना पनीर?
पनीर धुवून कापलंय. हो
खाऊन बघितलं टेस्ट बघ वास चांगलं आहे, वास नाही लागणार ना?
अर्ध्यान खाल्लं होतं. हा खाल्लं. असं सोडून द्यायचं पनीर.
सगळं टाकून पनीर चिली पण केली असती आपण.
आमची अशीच नको, हेच बरं आहे, पोरं चपाती ते खाते ना मग.
हा पनीर चिली का आपण पनीर चिली पण दाखवलेली का तू?
पनीर चिली काय माहिती गड्या, सोयाबीन चिली दाखवलेली मी.
दाखवलेली का? सोया
हे बघा आता किती सारी झाली भाजी मस्त संध्याकाळपर्यंत आता.
पोरं खातील आता. बघा छान झाले बघा आता घट्ट याच्यामध्ये. आणि नंतर वरून कोथ हा आणि याच्या वरतून कोथिंबीर थोडीशी टाकायची काय.
त्याच्यासोबत कांदा, लिंबू हा टाकाय. हे बघा छान अशी अजून शिजायची, एकदा शिजली का
अजून शिजायची बाकी. आता तरी बिरी येईल. कमी गॅसवरच शिजवायची शक्यतो हा, म्हणजे खाली लागत नाही.
हा तर एकदा थोडी त्याला आता उकळू येऊन द्यायची आणि नंतर मग मी तुम्हाला फायनल त्याचं दाखवते.
हो हो.
फायनल म्हणजे कसं त्याची टेक्स्चर वगैरे काय आहे ते फायनल दाखवते मी. ओके, तर हे बघा फायनली भाजीचा लुक मस्त अशी तर्री आली आहे वरती.
जिरा राईस गोल्याला देऊ
हाय
आणि हा जिरा राईस
काय ताटात मग?
हाय
गोल्याला देते ताटात.
हाय, नमस्कार.
भाजी.
हाय, नमस्कार.
हा गोल्या बसला जेवायला, आराध्या बसली, तुम्ही पण.
गोल्याची मम्मी पण.
तुम्हाला पण खायचं का? ये, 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 बस.
व्हिडिओ चाललाय.
ये, बस, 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 बस.
<laughs> सुनीता
ये,
ए, तू कुठं आली
ताई
बस, बस.
ग?
अगं, बस खाली, खाली बस, खाली बस, बस, बस.
हा
अगं, बस ना.
ये ना जेवायला बसा कमून
नाही हो, नाही. अगं, बस. तुम्ही पण या पनीर खायला, पनीर खायला या पनीर.
आणि या जेवायला मस्त. आता वाजलाय दीड.
चला, तुम्ही पण या.
हा चला, कांदा लिंबू सोबत कशी झाली आहे भाजी.
चला, बसा. ओ हो हो हो.
आराध्याचा सेकंड टाइम आहे.
तुला ह्याच्यातच खायचंय का?
<laughs>
ह्याच्यातच खायचंय का?
नको, मी खायला मोठ्या ताटामध्ये. मी पण मोठे ताट.
आणि तू छोट्याच खातो ना?
टेबल खाली कोणी उतरवलं?
तुम्ही वाढा तोपर्यंत त्यांना.
हे हे उष्ट आहे का?
काय नाही नाही राहून द्या, मी खाते ती द्या इकडं.
हे हा आपली चपाती राहील ना बाळा.
बघ.
चपाती आणते ना मग आपली.
अगं त्याला खाऊ दे की इथं. तू खातोय घरच्या चपात्या, आमच्या इथं खाऊ
अगं बाई,
ऐ, ये गं इकडं.
दे त्याला.
तो ते फोन घेतला.
तो अशा काय दहा चपात्या खाणार आहे काय तो?
हा ना, दहा दहा चपात्या खा म्हणलं का दवा. ऐ!
फोन घे आ, मग नको जेऊ, मी घरी.
मम्मी मेरी.
फोन असले नाही बाबा इथं जेवण.
टाटा साईडला ठेव.
कुठे?
मी चालले घरी.
हा, फोन आहे, हा, फोन आहे, फोन आहे. अरे कात्री कशाला हात लावतोय? फोन आहे.
जेवा बसा.
कात्र नाही, फोन आहे.
नाही हो, मला भूकच नाही.
मग कधी जेवायचंय?
रात्री ठेवून द्या, जेवताना
अरे फोन आहे.
नको नंतर.
अरे जेवताना नसते घ्यायची
हा,
भूक लागन तर
कात्री.
काय म्हणून जेवा ना,
आता कपडे धुतली, वाळवले.
फोन आहे, फोन.
तुमचं घेऊन या जेवायला, जेवायचं असलं तर या. चला
फोन आहे. काकू मला सांगा ना, कात्री घेतोय जेवायचं. अरे फोन आहे.
तू घरी चल, उठ.
बघतो बघतो.
कमून.
ए ती काहीच वरतून ना कोपऱ्यावर शिरण शिरण वरतू ना तू पण तू मोठी आहे ना.
अगं मग ते नको तेच, नको तेच, नको तेच वडीत आहे मग त्याच्यामुळे म्हटलं चल घरी मग आपला.
गोळ्या तुला हे देऊ का कांदा?
हा.
हा?
कांदा नको, कांदा नको, लिंबू लिंबू.
लिंबू ए तू याच हाताने पिळून दे ग थोडस. त्या लिंबूचा आटी.
नाही, थोडं नाही. दीदी.
काय विचार विनिमय काय चाललंय डोक्यात?
काय चाललंय इकडं? मम्मी, कांदा दे.
जेवायचं
जेवायचं आणि जेवायचं आणि
किती चपात्या खायच्या तुला?
जेवल्यानंतर बघता येईल, पहिले जेवायचं.
तीन वाजूस तोपर्यंत संपन का?
एक ताट दे ग दादाला.
आणू का ताट?
आंबर हाय.
ताट आणू का अजून?
तीन वाजूस तोपर्यंत तुझी चपाती संपन का?
हर्षदा सांग कशी झाली भाजी?
हं? एवढी
मस्त आहे ना?
परत परत नाही जर घे.
नाही खाल्ली तर मी नाही खाणार हं तरी.
तू ऐक खाई.
आम्ही तिच्यातच खाते.
हा खा. मला एक छोटस डिश आण मग.
मी आम्ही दोघे
जा ना तुझ्या
तुला पनीर नाही आवडत?
होय ना.
खा ना.
खा ना.
मला भूकच नाही.
एवढं
आहे का आज चतकुर चपातीची नाही का भूक? हा आमच्या सोबत
अरे, साईड साईड खाते.
ती खात नाही. हे बघ ना, खायला.
अरे आरडू
खा ना.
ए, चपात्या घेऊन
बस बस.
नकोस.
ये असं तुम्हाला आमच्या नसते आवडत तर.
हा
आम्हाला आवडतच नाही तुमच्याकडे.
मग घेऊन ये.
जा तुमची भाजी आणि चपाती घेऊन या आम्हाला.
घेऊन काय
ते फ्लावरची भाजी
फ्लावरची भाजी चपाती घेऊन ये की.
फ्लावर भाजी आणू.
खायची आम्हाला.
खा मग.
हा, मग नाही खाल्ल्यावर मग बघते तुमच्याकडे.
बोले आमच्याकडे आले वाले तुम्ही बी.
नाही खायची. हा ना ना. आता आम्ही सगळेजण जेवण करून घेतो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
पप्पाला फोन लावायचा मला फोन.